सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. महानुभाव पंथातील साधकांनी, नामधारकांनी कुठले नियम पाळले पाहिजे, कुठला विधी केला पाहिजे आणि काय केले नाही पाहिजे हे मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणार आहे. तर उपदेश घेतल्यानंतर प्रातःकालीन स्मरण हे सर्वात चांगले आणि महत्त्वाचे असतं. त्यामुळे आपणास जास्तीत जास्त शक्य असेल तेवढा वेळ मिळेल तेवढा कमीत कमी पंधरा गाठ्या स्मरण नित्याने केलेच पाहिजे. सकाळी, दुपारी, संध्याकाळी देवपूजा व पारायण करावे. आपणास कधीही कुठेही दिसणाऱ्या संत महात्म्यास दंडवत करावा. घरी येणाऱ्या भिक्षुक महात्म्यास भिक्षान्न वाढावे किंवा अन्नदान करावे. आपल्या मुलांना वयाच्या आठ वर्षानंतर एखाद्या सत्पात्राचा उपदेश देऊन सन्मार्गाला लावावे. साधू संतांची भेट घेण्यासाठी आश्रमात, मार्गात जावे व प्रापंचिक कामातून वेळ काढून थोडा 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 ब्रह्मविद्येचा अभ्यास करावा. वर्षातून एखादे वेळेस तरी स्थान नमस करण्यास जावे. कार्यप्रसंगी तीर्थाच्या स्थानाच्या गावापासून जाणे झाल्यास स्थान डावलून जाऊ नये किंवा जाणे शक्य नसल्यास किमान स्थानाची आठवण करून नमस्कार करावा. तांत्रिक मांत्रिकाची संगत टाळावी. हिंसा किंवा कोणाशीही वैर करू नये. साधू संतांची कोणाचीही निंदा करू नये. सप्तव्यसनापासून दूर असावे व त्यापासून मुलांना दूर ठेवण्यापासून काळजी घ्यावी. आता सप्तव्यसने कोणती? तर धृतक्रीडा, मद्यपान, मांसभक्षण, वेश्यागमन, परस्त्रीगमन, शिकार, हिंसा, चोरी ही सप्तव्यसने आहे आणि त्यांच्या अधीन होऊ नये. अधर्मी लोकांचे अन्नभक्षण करू नये. चमत्कार दाखविणाऱ्याच्या मागे लागू नका. अंधश्रद्धापासून दूर राहावे. प्रपंच अशा रीतीने करावा की वयाच्या छप्पन वर्षाच्या आत सर्व समस्या सुटतील व अनुसरता येईल अशी योजना प्रथम आखावी. सापडलेले विशेषासारखे दिसणारे पाषाण देव समजून देवपूजेत मांडू नये आणि परगावी प्रवासात आपल्याजवळ विशेष असावा. सोयीनुसार वंदन करावे. पितळी श्रीकृष्ण व इतर प्रतिमा देवपूजेत मांडू नये. तसेच फोटोची पूजा करू नये. नामधारकाने गुरे विकताना खाटिकास जाणार नाही ही दक्षता घ्यावी आणि ज्या प्राण्याची लोक हिंसा करतात ते प्राणी पोसू नये, त्याचे पालन करू नये.
असले काही नियम आहेत आणि या नियमाचे प्रत्येक महानुभाव नामधारकांनी हे नियम पाळलेच पाहिजे. सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.